तर असा ढोकळा बनवला होता जो की संपला, थोडाच राहिला आणि अशा प्रकारे ढोकळा झाला. त्याच्यानंतर मस्त जे तुम्हाला अनारसे दाखवले ते सुद्धा गरमागरम अनारसे असे नाश्ता झाला. तर हाय हॅलो नमस्कार, मी विद्या आपल्या सर्वांचे स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी तुम्हाला दाखवलं की आमच्याकडे नाश्ता होता ढोकळा आणि अनारशाचा. तर शूटिंग घ्यायची होती रेसिपीची किंवा थोडंफार कसं बनवलं आहे ढोकळा त्याची, पण ती राहून गेली कारण की सकाळी आज खूपच गडबड होती. आशिष यांनाही जायचं होतं आणि ढोकळा करायचं एकदम इन्स्टंट ठरलं, त्याच्यामुळे त्याचा रेसिपीचा व्हिडिओ घ्यायचा राहून गेला. आणि त्यानंतर आज आहे संडे, त्याच्यामुळे आशूचे मस्त हेअर वॉश केलेले आहे. आणि याचं कारण जे आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटी समजेलच की आज खूप दिवसानंतर एक असं जे काम आमचं होणार आहे जे की खूप दिवसापासून ठरलेलं आहे आणि ते पण अजून होतं की नाही ते कन्फर्म नाही आहे. तर ते काय काम आहे वगैरे ते बघण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर सध्या थंडी खूप पडलेली आहे, त्यामुळे अश्विनचे हेअर जे मी वॉश केले आहे ते ड्राय पण करून घेते, जेणेकरून सर्दी होणार नाही. आणि शाळा आता सुरू झालेली आहे, तर सर्दी वगैरे झाली की लगेच शाळांना सुद्धा सुट्ट्या लागून जातात, म्हणजे सुट्ट्या नसतात पण सुट्ट्या घेतो आम्ही, हो की नाही?
हा.
पण त्याच्यामुळे आता सर्दी नको व्हायला म्हणून मस्त हेअर पण ड्राय करून घेते. तिकडे बघ, जेवायला चालणार आहे का तू?
हम्म?
जेवायला चालणार आहे?
हो.
अच्छा.
काय तिकडं मम्मी? तिकडं वरण बट्टी नाही.
वरण बट्टी नाही आहे,
मग काय वरण भात वरण पोळी काय आहे?
जे मसाल्याची भाजी असेल बहुतेक, लाल भाजी काळी.
हा, मला आवडतं. ठीक आहे, ठीक आहे, मग
विदेश तुझी आंघोळ करायची नाही का आज?
नाही.
का आज आंघोळीला पण सुट्टी आहे का? का फक्त स्कूलला आहे?
हा.
तर आता इथे हे वरचे सर्व जे हेअर्स आहे ते ड्राय झालेले आहे, फक्त हे खालूनच थोडंसं पाणी वगैरे वाटतंय ओलसं, तर एवढेच असे हातात घेऊन ड्राय करून घेते. तसं सकाळी सकाळी ऊन पण पडलेलं आहे, तर अश्विनला मस्त आता हेअर ड्राय झाले थोडे, तर उन्हात थोडा वेळ तिला बाहेर बसायला लावते. असंही तिला बाहेर बसायला खूपच आवडतं, मग काहीतरी वाटीमध्ये देऊन खायला वगैरे अशी मस्त बाहेर बसेल आणि तिचे केस पूर्ण ड्राय होऊन जातील आणि मग सर्दी वगैरे काही व्हायचे चान्सेस राहणार नाही.
आ, हम्म.
आणि केस लगेच विंचरायचे हा, असंच नाही फिरायचं.
हो, मग लगेच येतो घालायचा आहे. अरे आता केस वाढले की ना मला उन्हात का पण उन्हात बसणार आहे बाहेर. उन्हात बसणार आहे का बाहेर?
पोर्चमध्ये बसायचं आईसोबत, म्हणजे केस आम्हाला माहिती ना खायला लागतंच वाटून.
ठीक आहे. मला काही खायला देऊन द्यायचं, मला भूक लागली.
काय द्यायचं पण आता तर मॅगी खाल्ली.
आता काय करशील? हा उन्हात बसत होते ना.
उन्हात कसं होती पहिले मी केस विंचरून तुला बोलले ना, पहिले केस विंचरायचे, सगळा गुंता गुंता असतो. तर आता अशीच मी हे केस विंचरून घेते, कारण की तिचे बऱ्यापैकी केस ड्राय झालेले आहेत. आणि आता केस विंचरणे म्हणजे अश्वीचा एक नवीन टास्क असतो, ती खूपच त्याला त्रास देते केस विंचरायला, तिला खूप दुखतं केस वगैरे तिच्या असं विंचरलं की, आणि मग ती रडते पण कधी कधी, ह्या गोष्टी होत राहतात. तर आता हे केस विंचरायला बऱ्यापैकी टाईम लागणार आहे, त्यामुळे आपण भेटूया थोड्याच वेळात. आम्हाला आज जायचं होतं भंडाऱ्याला, त्याच्यामुळंच सकाळी काही स्वयंपाकाची गडबड नव्हती आमची, नाश्ताच वगैरे झालेला होता अनारसे आणि ढोकळ्याचा. पण तिथे भंडारा जो आहे तो कॅन्सल झाला, तिथे पप्पा गेले तर तिथं कोणीच नव्हतं. आता ते का रद्द झाला किंवा काय कॅन्सल झालं त्याचं काहीच आम्हाला माहीत नाही आहे. मग शेवटी आता आम्ही बऱ्याच वेळ तिथं वेट केला की तिथं काय तिथलं काय आहे ते समजण्यासाठी, आणि शेवटी आता स्वयंपाकाला लागलेलो आहे. तर आता आई आणि मी स्वयंपाक करत आहे. थोडासा
हो.
थोडासा स्वयंपाकात आम्ही केलं होतं शेवची भाजी, अशी कोरडी शेवची भाजी आणि पोळ्या. तर असा आमचा स्वयंपाक झालेला आहे. आणि आता ते भंडाऱ्याचा प्रोग्राम तर कॅन्सल झालेला आहे, तर आता हाच आमचा मेनू आहे आजचा. आणि आता आमचा स्वयंपाक वगैरे झाला, तसं जेवण पण झाले, किचन ओटा वगैरे आवरून घेतलेला आहे मी, आणि थोडे भांडे बाकी आहेत, तर आता भांडे पण घासून घेते.
आणि आता माझे भांडे पण झालेले आहे. आणि तसंच तुम्ही बघू शकता मला खूप खोकला वगैरे येतो आहे. तर असं ठसका मला जेवण झाल्यानंतर असंच होतं याच्यात की थंडीच्या दिवसांमध्ये शक्यतो असं होतं की सर्दी खोकला होता आणि जे जेवण काही खाल्ल्यानंतर तो खोकला खूपच असा ठसका लागतो. तर त्याच्यासाठी पण माझ्याकडे एक उपाय आहे, म्हणजे मी दरवेळेस तोच करते. तुम्हाला पण असं होत असेल तर तुम्ही पण नक्कीच ते ट्राय करू शकता. तर तुम्हाला मी दाखवते. ठसका थांबवण्यासाठी माझ्याकडे हा उपाय आहे, म्हणजे ह्या लवंग घेतलेल्या आहे मी आणि ह्या लवंग अशा आता मी गॅसवरती भाजून घेत आहे. तर मी आता हे तवा किंवा तव्यावरतीच भाजून घेतात, पण मला तर फक्त दोन एकच लवंग भाजायची होती, म्हणून मी असं त्याला पळीचा सर्वात मोठा चमचा आहे, पळी चमचा, त्याच्यावरती असं छान भाजून घेत आहे. आणि नंतर हे लवंग चघळायचे आहे, म्हणजे त्यांनी जो ठसका असतो तो आपला ठसका थांबून जातो आणि खोकला पण थांबतो, थोडासा आराम पडतो. तर मी दरवेळेस असंच करते, जेव्हा पण मला खोकला वगैरे असं किंवा ठसका लागतो. तर सध्या थंडीचे दिवस आहे, त्याच्यामुळं सर्दी खोकला हे घरात होतच असतं. तुम्ही कच्ची लवंग पण हे करू शकतात, पण जी भाजलेली लवंग असते ही जरा कमी तिखट लागते, तिचा तिखटपणा कमी होतो. म्हणून अशा प्रकारे ह्या दोन लवंग आहे त्या भाजून घेतलेल्या आहे आणि हे आता मी चघळणार आहे, जेणेकरून तो खोकला हे तुम्हाला थांबून जाईल. दुपारीचे सर्व काम आवरले, नंतर आराम झाला आणि आता संध्याकाळ झाली. म्हणजे आमचं जे काम रखडलं गेलं होतं ते अक्षरशः दुपारवरून संध्याकाळपर्यंत पण रखडलं गेलं. आता संध्याकाळ झालेली आहे आणि आता ते काम जे आहे ते तुम्हाला थोडाच वेळा दाखवते की तितक्या दिवसापासून खूप पेंडिंग होतं, मला खूप दिवसापासून करायचं होतं आणि त्याचा मुहूर्त आज लागलेला आहे. पण त्याआधी मी छान आता त्याच्यासाठी बाहेर जायचं आहे, तर ड्रेस वगैरे घालून तयार होते. आणि मी अशी वेणी वगैरे घालून घेतलेली आहे, ड्रेस चेंज केलेला आहे आणि आता आम्ही निघतोय. बघा तुम्ही किती अंधार पडलेला आहे, संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आता आम्ही निघतोय. आणि ॲक्च्युली आमचं जे काम बाकी होतं किंवा जे पेंडिंग काम होतं ते असं होतं की आश्वीचं मला हेअरकट करायचं आहे आणि खूप दिवसापासून हे चाललेलं होतं. आश्वीचे केस तुम्ही बघू शकता असे ती लॉंग आहेत आणि सगळेजण मला सांगत होते की त्याची हेअरकट वगैरे करून घेता. आज त्याचा मुहूर्त लागलेला आहे. म्हणजे मी छत्रपती संभाजीनगरला पण गेले होते तेव्हाही तिचा हेअरकट करायचा होता, तेव्हाही राहिला होता. मग आता तो हेअरकट करण्यासाठी आम्ही जात आहे, तर भेटूया आपण थोड्याच वेळात.
आता ते दुपारचं काहीच नाही.
नीट
नाही.
ते हिचं टाकलं होतं ना आपण, काय नाव आहे प्रियाचं, लोन प्रकरण करत होती तर एक दिवस ना मी फोन केला.
काय त्यांना कशासाठी व्हिडिओ दाखवू? तुम्हाला उभा करायचा, उभा करा मला, मी व्लॉग करते.
बेटा झालं, 2च मिनिटं रडू नको बेटा, काही
अरे पण मग तुम्ही तुमच्या ह्याच्यात घ्या व्हर्टिकल, मला हॉरिझॉन्टल घ्यावा लागतो व्हिडिओसाठी.
हा, थांब थांब थांब, अरे अरे.
आफ्टर बिफोरचाच म्हणताय तुम्ही फोटो ना.
फोटो पण आणि व्हिडिओ पण बनवून दे. तिच्या जवळ उभ्या राहताय तुम्ही.
बर, हा मी राहतो. ठीक आहे. आली ग. अगं मला तुझा व्हिडिओ घ्यायचा होता ना बाळा. बाळा बाळा असं कसं करतो बाळा. आणि ते आता आमचा बाळ रडतोय. ए हलवू नको ते.
झालं.
अशी तू रडतेस म्हणते बेटा तू. आणि आता आम्ही अश्वीचा हेअरकट करून घरी आलो. आणि एखादं काम कसं ना इतकं पेंडिंग राहतं, म्हणजे आता ते इतक्या दिवसापासून चालू होतं कट करायचं आणि ते आता सुद्धा पेंडिंगच राहिलेलं आहे. कारण ते अश्वीचे सकाळी मी हेअर वॉश केले होते ते व्यवस्थित झाले नव्हते, त्याच्यामुळे तिचा कट जो आहे तो पण व्यवस्थित झाला नाही. आणि त्यांनी आता आम्हाला उद्या यायला सांगितलं आहे हेअर कट करायला. तर उद्या परत आम्ही तो हेअर कट करण्यासाठी जाणार आहे. आजच्या दिवसाचा जो व्हिडिओ आहे तो मी इथं एंड करते आणि उद्या परत हाच व्हिडिओ कंटिन्यू करते. तिचा हेअर कट पूर्ण होतं, अश्वीचं लुक आहे हेअर कटचं दाखवण्यासाठी. सो तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा आणि तुम्हाला असेच नवीन नवीन छान व्हिडिओज बघायचे असेल आणि तुम्ही पहिल्यांदाच माझा हा व्हिडिओ बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.